Views real इस्टेटचे चॅनल आहे. आज आपल्यासाठी मी इथं आलेलो आहे एक लाख रुपये गुंठा आणि एक लाख रुपये गुंठ्याच्या बद्दलच इथं चर्चा करणार आहे. आणि मला जे काही लोक बघणारे आहे ते बघू शकतात आणि प्रश्न सुद्धा आपण विचारू शकतात. मला भरपूर हजारो लोक बघतात माझे व्हिडिओ आणि बरेचशा लोकांना असं वाटतं की काय ह्यांनी टायटल टाकलेले आहे, फेक आहे का काय आहे. तर मंडळी, त्या सगळ्या लोकांची जी शंका आहे ती दूर करतो मी. माझे जेवढे वेगवेगळे टायटलचे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकतात, अक्षरशः त्याच्यामध्ये वेगवेगळे रेट आहे. मी इथं इस्टेट एजंट ब्रोकर म्हणून काम करत नाही. मी इथं आलेलं जे आहे ना, स्पेशली आपल्यासाठी इथं आलेलं आहे आणि सगळी माहिती द्यायला आलेलं आहे. मंडळी, तुम्ही अगदी माझे व्हिडिओ उघडून बघ बघितले ना तर स्टार्टिंगलाच बोलतो की संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा. काय होतं माहिती का, लोक व्हिडिओज बघत नाही. प्रॉब्लेम माझा नाही आहे आणि मी इथं फेक बोलवचन टाकायला नाही आलेले किंवा काय बडबड करायला नाही आलेले. मी जे सांगू राहिले ना तुम्हाला, तर संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल. तर मंडळी, मी इथं जे बसलेलं आहे ना तुमच्यासाठीच आलेले आहे. सगळ्या काही जी माझी जी धावपळ चालू आहे ती तुमच्यासाठीच चालू आहे. आणि मी भरपूर लोकांबरोबर कॉलवर बोलतो. मी माझ्याजवळच तो nine zero two eight seven five zero four double nine number असतो माझ्याजवळ. मला जसं जसं वेळ भेटतो मी तेवढ्या लोकांबरोबर संवाद साधतो, बोलतो. मी बरेचसे लोकांचे धडल्लेने कॉल येतात आणि मराठीमधून मला विचारतात की साहेब दहा हजार रुपये गुंठ्याची जाग्याबद्दल आम्हाला लोकेशन सांगा. अहो, तुम्ही मराठी माणूस आहे, मी पण मराठी माणूस आहे, तर तुम्ही मला सांगा दहा हजार रुपये गुंठा कुठं असणार आहे? त्या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले असन आणि त्या जागेबद्दल संपूर्ण डिटेल दिलेली आहे. पण माझ्याकडे जे विकायला आलेले आहे ना प्लॉट, तर त्याची किंमत तुम्ही ऐका पहिला. मी हे एक लाख रुपये गुंठ्याबद्दल पण बोलणार आहे, थोडंसं थांबा, सगळं डिटेल देतो मी. आता नाही थांब थांबलं एवढा वेळ तुमच्याकडे नाही तर मी काय करू शकत नाही, कारण की आज एकट्या माणसाला बघायला कोण नाहीये आणि ऐकायला सुद्धा कोण नाहीये, मला माहिती ना. बरेचसे बघा मंडळी, मला माहिती तुमच्याकडे वेळ नाहीये, मेन वेळेचा प्रश्न आहे, वेळेचा प्रभाव आहे. मी बरेच बरेचसे असे एक दोन लोकांबरोबर बोललो मी, ते म्हणतात व्हिडिओ बघायला वेळ नसतो आम्हाला, पण साहेब दीदी तुम तुम्हाला जो आहे प्लॉट खरेदी करायचा, इन्व्हेस्टमेंट, काय एखाद्या हिरोला बघायला नाही जायचं किंवा एखाद्या हिरोची मुलाखत तुम्हाला नाही बघायची. तुमचा हिरो म्हणजे जो प्लॉट असणार आहे, जी जागा असणार आहे ती तुमच्यासाठी उपयोगी असणार आहे ताई दादा. आणि ज्या मी प्लॉट बद्दल सांगणार आहे ती माहिती तुमच्यासाठी सर्वोत्तम असणार आहे. म्हणजे माझा एक्सपिरियन्स जो आहे, माझा जो वय आहे, एक मिनिट मंडळी, कॉल येऊ राहिलेला आहे, कंटिन्यू कॉल असतात लोकांचे, लोक सोडत नाही, इथं पण कॉल असतात. ओके, एक एक मिनिट मंडळी, जरा पंखा चालू करतो. लाईव्ह मध्ये बसलेले, इकडं गरम हो राहिलेले. इथं काय एडिटिंग वगैरे नाही मंडळी, इथं थेट तुमच्यासाठी बोलत असतो मी, तुमच्यासाठी इथं येत राहतो मी. आता मला काय गरज होती एवढ्या साडेआठ वाजता किंवा आठ पंचवीस ला इथं येण्याची? माझ्या मनाला वाटलं की येऊ, मी सांगू इथं तुमच्या बरोबर डिस्कशन करू. मंडळी, आपल्याकडे जे प्लॉट आहे ना, मी पहिला तर तुम्हाला या प्लॉटचा जो लोकेशन आहे हे खरं सांगतो मी, आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जे प्लॉटचे लोकेशन असतात ते खरं खरं सांगत असतो, आणि ज्या प्लॉटची जी माहिती आहे ती सत्य आणि अचूक असती. आता हा प्लॉटचा जो लोकेशन आहे पुण्यापासून एक पस्तीस किलोमीटर अंतर आहे. आता पस्तीस किलोमीटर बघून आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, कवा ते होणार, किती लांब. तर मंडळी असू द्या लांब, आपल्याला इथं लगेच राहायला नाही यायचंय. आणि आपल्याला मनामध्ये पण हे वाटतं की ह्याचा विकास कवा होणार आहे. तर मंडळी सगळं काय घडणार आहे. मी माझा घराचं उदाहरण देतो. आमच्या मम्मी वडगाव शिरीला एक एक का दोन गुंठे जागा भेटत होती त्यावेळेस, आजपासून म्हणजे एक तीस पस्तीस वर्ष पस्तीस वर्ष एक पस्तीस तीस एक वर्षापूर्वी असेल, मी लय लहान होतो. वडील वडिलांनी आणली होती ती जागा, पण मम्मी म्हटले नको ती जागा खरेदी करायला, लय लांब आहे, जंगल वगैरे. आज वडगाव शिरीची कुठली पण जागा उघडून बघा आपण, ऐंशी लाख एक करोड असा प्लॉट चालू आहे वडगाव शेरी भागाचा. विचार करा, तीस वर्षानंतर किंवा पस्तीस वर्षानंतर जे काय असणार आहे त्यावेळेस या प्लॉटचे भाव काय होते, तीन चार हजारच्या आसपास होते, तीन चार हजाराच्या आसपास, चला पाच हजार, चला दहा हजार धरून चला. पण आज त्याच प्लॉटचे रेट आहे एक एक करोडचे, ऐंशी लाखाचे रेट झालेले आणि ते पण भेटत नाही राव, तिथं पण लिटिगेशन झालेले. एक जागा एवढ्या लोकांच्या नावावरती का नसली तर मग त्याच्यामध्ये हिस्सेदार येतात असं झालेले. पण आज आपल्याकडं पस्तीस किलोमीटर पस्तीस किलोमीटर आणि भोगट क्रमांक एक ची जागा म्हणजे डायरेक्ट जे मालक असणार आहे त्यांची जागा आपण आणलेली आहे. आणि हे कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. पुणे नगर रोड, वाघोली माहिती आहे आपल्याला, बरोबर ना. भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून सणसवाडी आहे, शिक्रापूर आहे, त्यानंतर कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा बेस्ट परिसर आहे, चांगला एरिया आहे. आता या एरियामध्ये तीन किलोमीटर जायला लागणार आपल्याला, तीन किलोमीटर. मी बघा हे प्लॉट जे आणले ना, हे चार लाख तीस वाले, हे इन्व्हेस्टमेंट म्हणून प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हे चार लाख तीस वाले प्लॉट जे आहे तीन किलोमीटर आतमध्ये आहे. बरं, ह्या प्लॉटमध्ये काय नाही सांगा तुम्ही. अठरा फुटी रस्ता दिलेला आहे, ड्रेनेज लाईन दिलेला आहे, डीमार्किंग जी आहे प्लॉटची खूप सुंदर रीतीने केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण अपलोड सुद्धा केलेले आहे. खूप साऱ्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला पण आणि बरेचसे लोकांना आवडला पण तो व्हिडिओ आणि बरेचसे लोकांनी घेतला पण तो प्लॉट. आता हे तीन किलोमीटर आहे ना, मी इकडे तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतो, हा जो प्रोजेक्ट आहे, हे जे प्लॉट आहे तीन किलोमीटर हायवे पासून चार लाख तीस हजार वाले, तर हे इन्व्हेस्टमेंट म्हणून ओळखले जाणार आहे. इथं घरं वगैरे काय नाही, हाय हाय घर आहे, थोडंसं लांब आहे, पण आपल्या प्लॉटमध्ये नाही. आपल्या प्लॉटमध्ये रस्ता आहे, लाईटीची डीपी आणि लाईटीचे खांब सुद्धा जवळजवळ आलेले आहे, लाईट सुद्धा आहे घ्यायला गेलं तर. आणि पान पाणी जे आहे एकशे वीस फुटला पाणी आरामशीर जे काय असणार आहे ते लागणार आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही इथं. हे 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 बघा, इथं इन्व्हेस्टमेंट करून ठेवायचे. एम I D C जो परिसर आहे या प्लॉटवरून तीन किलोमीटर बाजूला M I D C area आहे, म्हणजे वाघोली पासून रांजणगावापर्यंत एम I D C परिसर आहे.
बघायला गेलं या प्लॉटचे पण लोकेशन जे आहे ना खूपच सुंदर आणि अतिउत्तम हे प्लॉट आहे. मी तुम्हाला फोर्स करतो की हे चार लाख तीस हजाराच्या प्लॉटचा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पा पावे. हाय तिकडं भरपूर व्हिडिओ मी चार लाख तीसचे दाखवलेले स्टार्टिंगला. त्यानंतर मग प्लॉटची माहिती दिलेली आहे एकदम रीतनी, एकदम सिस्टमनी. मग त्यानंतर हायवे पासून एकच किलोमीटर एकच किलोमीटर बाजूला कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. एकच किलोमीटर, राईट असू द्या, लेफ्ट असू द्या किंवा समोर असू द्या, बॅक असू द्या, पण त्या साईडला एक किलोमीटरला कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा हा परिसर आहे. इथं प्लॉट आहे. अगदी हे दोन्ही प्लॉट जे आहे तुम्ही कॅशमध्ये घेतले तर डिस्काउंट भेटणार आहे चांगले, किंवा तुम्ही ई एम I वर घेत असाल सुलभ हप्त्यामध्ये तर त्याच्यामध्ये काही डिस्काउंट नाही भेटणार, पण ब एवढं आहे की तुम्हाला व्याज द्यायची गरज पडणार नाही. पण तुम्ही बोलणार हे तर सगळेच देतात ई एम I वर, व्याज कोण घेत नाही आजच्या काळामध्ये. पण मंडळी ताबा कोण देत नाही, प्लॉटचा ताबा नाही देतात. आपल्याला काय माहिती का मेन मुद्दा काय, ताबा भेटला पाहिजे. आणि ते लोक बोलतात की तुम्ही संपूर्ण पेड करा, संपूर्ण म्हणजे संपूर्ण पैसा द्या, तेव्हाच तुमचं लाईटचं मीटर येऊ शकतो, तेव्हाच तुम्ही बांधकाम करू शकता. पण मंडळी आपल्या इथं तसं नाहीये. तुम्ही डायरेक्टली इथं खरेदी खत झाला त्या दिवशीच तुम्हाला जे काय फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट असणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि त्याच दिवशी तुम्ही ताबा सुद्धा घेऊ शकता जागेचा. अगदी दुसऱ्या दिवशी तुम्ही कोणाला पण भाड्याने द्या, रेंटवर देऊन देऊन टाका, पैसे कमवा त्या जागेचे, आम्हाला काय मतलब नाही. फक्त आमचा जो हप्ता असणार आहे, ई एम I असणार आहे, ते आरामशीर तुम्हाला पेडायला लागणार. एवढी सवलत कोण देतो का? आता हे पाच लाख ऐंशी हजार वाले प्लॉट जे आहे ना, ह्याच्यामध्ये काय काय, ह्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन आहे, मेन मुद्दा ड्रेनेज लाईनचा आहे. आणि इथं अठरा फुटी रस्ता आहे, प्रत्येक प्लॉटला एक एक झाडचे रोप लावून दिलेलं आहे. लाईटीचे प्रत्येक प्लॉटमध्ये खांब आलेला आहे, लाईटीची डीपी सुद्धा आहे. भरपूर अशा सवलतीने नटलेले हे पाच लाख ऐंशी हजाराचे प्लॉट आहे. आता ह्याच्यामध्ये जे आहे खूप कॉर्नरवाले प्लॉट राहिलेले, एकदम भारीवाले प्लॉट राहिलेले. तुम्हाला हे प्लॉट बुकिंग करायचे असेल डायरेक्ट किंवा व्हिडिओ पाहायचा असेल तर व्हिडिओ गॅलरीमध्ये आहे. आणि बुकिंगसाठी माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. आपला ऑफिसचा पत्ता पण तुम्ही घेऊ शकता, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूरचा एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे. त्यानंतर बघा तुम्ही मला मेसेज करा चार लाख तीस हजार किंवा पाच लाख ऐंशी हजाराचे पण मेसेज करू शकता.
तुम्हाला या प्लॉटची संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत, तुमच्या व्हॉट्सअप नंबरपर्यंत पोहोचून जाणार. बरं, आपल्याला एक लाख रुपयाच्या बद्दल जाणायचे, बरोबर ना मंडळी? अजून एक प्रश्न तुमच्यासाठी आहे की तुम्ही माझा हा जो व्हिडिओ आहे पुण्यातून बघतात, कुठल्या गावातून बघतात, कुठल्या शहरातून बघतात, जिल्ह्यातून बघतात किंवा परदेशातून बघत असाल तर प्लीज खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, चांगलं वाटतं. आणि तुम्ही परदेशातून बघत असाल तर ते पण मेसेज करू शकतात. मंडळी, एक लाख रुपये गुंठा जे प्लॉट आहे बघा, एक लाख रुपये गुंठा जे प्लॉट आहे ते पुण्यापासून साठ किलोमीटर आहे अंतरावर आणि जाणं साठ येणं साठ, एकशे वीस किलोमीटर आहे टोटल. आणि ह्या प्लॉटचे जे रेट आहे तर एक लाख रुपये गुंठाच आहे. आणि बघायला गेलं तर टोटल हे प्लॉट दहा गुंठ्याचे प्लॉट तुम्हाला खरेदी करायला लागणार, विथ खरेदी खत अकरा लाखामध्ये पडणार आहे. आणि ही शेती आहे, प्लॉट नाहीये, ही शेती आहे. आणि डायरेक्टली अकरा लाखामध्ये डायरेक्टली तुमच्यासाठी दहा गुंठ्याची शेती आहे. सेपरेट सात बारा, सेपरेट खरेदी खत, हे सगळं तुम्हाला इथंच प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आता ह्या शेतीला पोहोचण्यासाठी आपण तीन हजार रुपये चार्जेस ठेवलेले आहे. तीन हजार रुपये तुम्ही पेड करू शकता, तीन हजार रुपये भरू शकता तुम्ही या शेतीकडे जायला. आपला ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपला ऑफिस आहे. आणि तीन हजार रुपये दिले तुम्ही तर आपण तिथं जाऊ शकतो. बघा मेसेज आला साहेबांचा, please give me your phone number. माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. बघा नंबर पुन्हा सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine. ही एक लाख रुपये गुंठ्याची जी शेती आहे ही दहा गुंठे घ्यायला लागणार. व्हिडिओमध्येच बोलतो मी. एक लाख रुपये गुंठ्याची जी शेती आहे ह्याला जे आहे दहा गुंठेचा सेपरेट सात बारा खरेदी खत असणार आहे. तुम्ही डायरेक्टली मला कॉन्टॅक्ट करू शकता. ही केडगाव चौफुला हा परिसर आहे आणि तिकडूनच एक सात किलोमीटर रेल्वे स्टेशन पासून एक गाव आहे. या गावाला जे आहे ही गावामध्ये शेती आहे, बाजूला शाळा आहे गावाची, गावाची घरं वगैरे आहे. भरपूर काही गोष्टी जवळजवळ तुमच्यासाठी या शेतीमध्ये भेटणार आहे. आणि मंडळी, एवढ्या कमी भावामध्ये शेती मला असं वाटतं की कोणच देत नाही. आणि जे पण लोक देणार तर एवढ्या लांब असते ती शेती की विचारू नका. अहो एवढ्या लांब म्हणजे दोनशे दीडशे किलोमीटर जायला लागणार आहे. एकच रनिंग दीडशे, जाणं दीडशे, येणं दीडशे, तीनशे किलोमीटर होऊन जाणार. पण आपल्याला इथं फक्त साठ किलोमीटर जायचं आणि साठ किलोमीटर जायचं एकशे वीस किलोमीटर बास.
दोन तासामध्ये आपल्या शेतीमध्ये पोहोचले, दोन तासामध्ये आले फटाक करून. एक चार चार तास त्या शेतीमध्ये पण राहिलं तर बेस्ट एकदम. आणि त्या शेतीची किंमत डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठे, तुमचा सात बारा खरेदी खत सगळं सेपरेट सेपरेट. आता हे चार लाख तीस वाली घेणार किंवा पाच ऐंशी घेणार तर ह्याच्यामध्ये अकरा लोकांमध्ये सात बारा असणार आहे. पण हा जो प्लॅन जो आहे केडगाव चौफुला हा वेगळा रूट आहे, पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला. इथं डायरेक्टली जे आहे अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याची शेती झाली का नाही? एक लाख रुपये गुंठ्यानी शेती. सांगा आता, आता खोटं कुठं बोललं, काय बोललो मी सांगा तुम्ही. डायरेक्टली एक लाख रुपये गुंठ्याची ही शेती आहे केडगाव चौफुला. खूपच सुंदर वातावरण आहे. आता सध्याला तिथं ऊसाची शेती आहे. तुम्ही भरोसा करू शकलात तर करू शकतात. मी जे काय बोलतो ते बोलू राहिलेले आणि जे आहे तिचं जे दृश्य ते मी तुमच्यासाठी समोर ठेवून बोलू राहिलेले. बाजूला जे आहे गाव, बाजूला गाव नाही, गावाच्या हद्दीमध्ये हे शेती आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट आज केला अकरा लाखामध्ये दहा गुंठे, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, तर आपला बेनिफिट असणार आहे मंडळी. आणि जो हायवे रोड आहे केडगाव सुपा, तिकडून दोन किलोमीटर आतमध्ये असणार आहे. तुम्हाला ही शेतीला व्हिजिट करायचं असेल तर माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. बघा संपर्क नंबर दिलेला आहे. ऑफिसचा पत्ता सुद्धा आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी. आणि ह्या केडगाव चौफुल्याच्या शेतीला म्हणजे अकरा लाखामध्ये दहा गुंठे ही शेतीला व्हिजिट करायची असेल तर तीन हजार रुपयाचा आपण चार्जेस ठेवलेले, तीन हजार रुपयाचा. आणि तुम्ही तीन हजार रुपये दिले तर आपण तुम्हाला त्या शेतीकडे नेणार आहे. बरेचशा छोटे छोटे आहे, दहा दहा गुंठ्याचे आहे, वीस गुंठ्याचे आहे, एकर पण आहे, ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे आपण. आणि ते तुम्ही बघितलं आणि तुमचा खरेदी खर्च सात बारा झाला तर आम्ही तुमचे तीन हजार रुपये जे आहे परत करणार आहे मंडळी. मंडळी हे तीन हजार रुपये का लावलेले माहिती का? एजंट ब्रोकरचं काम नाही म्हणून डायरेक्टली तीन हजार रुपयाचा आपला चार्जेस तुमच्यासाठी ठेवलेले आहे. मंडळी ही शेती आवडली असेल तर नक्की व्हिजिट करा. आणि कुठल्या पण टायटल वगैरे असलं कुठला पण युट्यूबरचा तर त्याला नीट जाऊन तो व्हिडिओ बघा, त्याला काय बोलायचंय, काय सांगायचंय, काय माहिती की ते तुमच्या फायद्याचे असणार, काय माहिती की त्यांनी तिकडे त्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ते लोकेशनची माहिती दिली आणि काय माहिती की तो टायटल त्याचा खरंच असणार आहे, काहीतरी असणार आहे त्या टायटल बद्दल. तर पुढच्या वेळेस व्हिडिओ जाऊन बघत जावा. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.